नमस्कार. संगीत हे अत्यंत प्रभावी असं माध्यम आहे. आपण जेव्हा संगीत ऐकतो तेव्हा एक वेगळ्या प्रकारची शांतता मिळते आणि ताणही नाहीसा होतो. मुलांचंही असंच असतं. त्यांना संगीताप्रती प्रेम असतं, त्यामुळे आपण अध्ययनाकरता संगीताचा आधार नक्कीच घेऊ शकतो. मग ही गाण्याची किंवा संगीताची वेळ अंगणवाडीत कशी घेता येईल? तर वर्गात किंवा कधीतरी वर्गाबाहेर रोज गाणी घेता येतात. गाण्यामधल्या ओळी ताईनी जर दोनदा म्हणल्या तर काही दिवसांनी मुलंच ताईबरोबर गाणी म्हणू लागतात. ताईसारखेच हावभाव किंवा अभिनय करत मुलांनी गाणी म्हणावी अशा प्रकारच्या सूचना ताईने मुलांना देऊ नये. मुलांना जसं आवडेल, अर्थ जाणवेल त्याप्रमाणे कृती करू द्यावी. मुलांना मुक्त प्रतिसाद देण्याची संधी द्यावी. मनातल्या भावनांना मोकळीक मिळणं हेही गाण्यांमधनं घडत असतं. गाण्यांबरोबर कधीतरी वाद्यांचा वापर, कधीतरी पायात घुंगरू बांधून नृत्य हालचाली करायला देण्याचेही फायदे दिसून येतात. गाण्यांचे विविध प्रकार आपण वर्गात घेऊ शकतो. याची काही उदाहरणं बघूया. पहिलं म्हणजे बडबड गीत. याचं उदाहरण बघूया. पापड खाल्ला कर्रम कर्रम, लोणचं खाल्लं चटक मटक, भात खाल्ला गुट्टू गुट्टू, कढी प्यायली भुरुक भुरुक, चटणी खाल्ली एक बोट, भरलं बाळाचं पोट पोट, ओ ढेकर आली डुरुक डुरुक, बाळ हसलं खुदूक खुदूक. असेच अनेक प्रकार आहेत. त्याच्यातलं दुसरा प्रकार आपण बघूयात बरं का, अभिनय गीत. अभिनय गीतामध्ये हावभाव करण्याच्या भरपूर संधी मुलांना उपलब्ध असतात. आपण एक उदाहरण बघूया. जंगल झाडीत वाघोबा लपले, म्हातारीला पाहून खुदकन हसले. अगो अगो म्हातारे कुठे चाललीस, खाऊ दे मला आता भूक लागली. थांब थांब वाघोबा मला जाऊ दे, लेकीकडचे लाडू मला खाऊ दे. लाडू खाऊन होईन ताजी, मग कर हवी तर खुशाल भाजी.
2-3 दिवसांनी गंमत झाली, 2-3 दिवसांनी गंमत झाली, भोपळ्यात बसून म्हातारी आली, वाघोबाने भोपळा अडविला, भोपळ्याच्या आतून आवाज आला, म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. अभिनय गीतांची वेगळीच अशी मजा असते. तिसरा प्रकार असतो तो म्हणजे खेळगीतं. ह्याच्यामध्ये हसत खेळत गाणी म्हणता येतात. याचं एक उदाहरण बघूया. मिळूनी खेळूया या या मिळूनी खेळूया, मिळूनी खेळूया या या मिळूनी खेळूया, पायाने मग ताल धरुनी ठुमकत चालूया, पायाने मग ताल धरुनी ठुमकत चालूया, मिळूनी खेळूया या या मिळूनी खेळूया, मिळूनी खेळूया या या मिळूनी खेळूया. आहे की नाही वेगळीच मज्जा? आपण काही गाण्यांची उदाहरणं बघितली. गाणी घेताना आपण विविध साहित्य म्हणजेच कधी पपेट, कधी चित्रकार्ड, कधी ओढण्या अशा प्रकारचं साहित्य वापरलं तर गाणी अधिक प्रभावी होतात. मुलांना या कृतीबद्दल कुतूहल आणि गोडी निर्माण होते. संगीत म्हणजे आनंददायी आणि मन रमवणारी बाब. बालगीतांप्रमाणेच विविध प्रकारचं संगीत मुलांच्या कानावर पडावं, वेगवेगळ्या पारंपरिक ठेक्यांची गाणी मुलांनी ऐकावीत आणि गुणगुणत आपापल्या दैनंदिन आयुष्यात मुरवावीत असाही दृष्टिकोन असावा. गाणी म्हणताना टाळ्या, वाटी चमचा, एखादं वाद्य याचा वापर केल्यास सांगीतिक कृतींमुळे एकाग्रता, गटाबरोबरचा सहभाग आणि संवाद, निरीक्षण या सगळ्या प्रक्रियांमध्ये मदत होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे आनंद. संगीतामध्ये अजून एक गमतीचा भाग असतो तो म्हणजे वाद्यांचा. एखाद्या वस्तूमधनं विशिष्ट प्रकारचा आवाज येतोय हेच खूप कुतूहल निर्माण करणारं असतं. त्यामुळे अगदी साध्या सोप्या वस्तूंमधनं निर्माण होणाऱ्या संगीतापासून ते वाद्यांची ओळख ही प्रक्रिया मुलांसाठी निखळ आनंद देणारी असते. यासाठी आपण कोणतं कोणतं सोपं साहित्य वापरू शकतो किंवा कोणत्या सांगीतिक कृती घेऊ शकतो याची काही उदाहरणं बघूया. सगळ्यात आधी बघूया तालाच्या कृती. अगदी सोपं म्हणजे टाळ्यांचा वापर करून तालाच्या कृती घेता येतात. 1 2 3 3 4, 1 2 3 3 4, 1 2 3 3 4. याच तालामध्ये एखादं वाद्य आपण घेऊन बघूयात का?
टिपरी अगदी साधं सोपं वाद्य, हे वापरून बघूयात काय काय तालाच्या कृती घेऊ शकतो. 1 2 3 3 4, 1 2 3 3 4. याचबरोबर मुलांना वाद्यांची ओळख करून देता देता वाद्यांची नावं वापरून देखील कृती घेता येते बरं का. कशी बघूयात. टिपरी, खंजिरी, टाळ, घुंगरू. आहे की नाही गंमत? टिपरी, खंजिरी, टाळ, घुंगरू. मग कधीतरी आपण 2 2 3 3 गट करू शकतो आणि एका गटाला टिपरी, एका गटाला खंजिरी, एका गटाला टाळ, एका गटाला घुंगरू असं नाव देऊन त्या त्या वाद्याचं नाव आलं की एक उडी मारायची किंवा त्या त्या वाद्याचं नाव आलं की एक टाळी वाजवायची. अशाही प्रकारे तालाच्या कृती आपण घेऊ शकतो बरं का. पुढच्या कृती असतात त्या आपण घुंगरू वापरून सुद्धा घेऊ शकतो. घुंगरू वापरून गाण्यावर ताल धरणं. मग यामध्ये आपण घुंगरू मुलांच्या पायातही बांधू शकतो किंवा हातात बांधून वेगवेगळ्या हालचाली करायला देऊ शकतो. उड्या मारणं, पळापळी करायला देणं, पायांच्या विविध हालचाली करायला देणं, हातांच्या हालचाली करायला देणं, यामधनं जो घुंगरांचा आवाज येतो त्यामुळे मुलांना खूप आनंद आणि मजा वाटते. आपण एक गाण्याचं छोटंसं उदाहरण बघूयात बरं का, जे आपण घुंगरू वापरून घेऊ शकतो. बेडकीच्या पिल्लानं बैल पाहिला, बेडकीच्या पिल्लानं बैल पाहिला, हम्मा हम्मा आवाज ऐकून पळे दूर, एवढा मोठा देह पाहुनी बेडूक घाबरला, बेडकीच्या पिल्लानं बैल पाहिला, हो बैल पाहिला. थोडीशी मजा वाटली ना? गाण्यांमध्ये छोटी छोटी वाद्य वापरली की यामधनं मुक्त हालचाली करायला सुद्धा मुलांना प्रोत्साहन मिळतं आणि संगीताची एक छानशी कृतीही आपल्याला मिळते. अगदी साधे सोपे सांगीतिक खेळही आपण घेऊ शकतो. जसं खंजिरी वाजवली की जोरात पळायचं, खंजिरी थांबली की थांबायचं. मग याच्यामध्ये थोडंसं खेळ जर का अवघड करायचा असेल तर काय बरं करता येईल? खंजिरी वाजवली की उड्या मारायच्या आणि खंजिरी थांबली की पळायचं. अशा पद्धतीच्या कृती, खेळ हे सगळं घेऊन आपण मुलांमध्ये संगीताप्रती गोडी निर्माण करू शकतो. संगीताच्या कृतीमध्ये सहभागी झाल्यावर मुलांना काय बरं फायदे होत असतील?
संगीतामुळे सर्जनशीलतेचा विकास होतो. शब्दसंग्रहात भर पडण्याबरोबर शब्द स्मरणात राहायलाही मदत होते. अवधान कक्षा वाढायला मदत होते. श्रवण कौशल्य विकसित होतं. विविध आवाजातले फरक कळायला मदत होते. मुलांमधली असणारी ऊर्जा सकारात्मक पद्धतीने वापरली जाते आणि भावनांना मोकळीक मिळते. यामध्ये अंगणवाडी ताईची भूमिका काय ते आपण आता बघूयात. मुलांना संगीतातल्या अभिव्यक्तीस प्रोत्साहन देऊया. मुलांचं कौतुक करूया. संगीताच्या कृती, खेळ किंवा गाणी घेताना आपण स्वतः उत्साही असणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला मुलं फक्त ऐकण्याच्या भूमिकेत असतात आणि हळूहळू ते सहभागी व्हायला लागतात. त्यामुळे आपण प्रत्येक मुलाला सहभागी होण्याची जबरदस्ती न करता त्याला प्रत्येक वैकासिक पायरीतून जाऊन देण्याचा वेळ देऊयात आणि त्यासाठी प्रोत्साहनही देऊयात. मुलं सहभागी व्हावी यासाठी त्यांना आवडतील अशा पद्धतीने सूचना देऊया. संगीत मुलांच्या आयुष्यात भावनिक, शारीरिक, सामाजिक आणि बोधात्मक विकासाला हातभार लावतं. मुलांसाठी संगीतामधून निर्माण होणारा ताल, त्यावरील हालचाली आणि या सगळ्यातून निर्माण होणारी ऊर्जा हे सगळं फायद्याचं ठरतं. यामध्ये भाषेची अट मात्र नसावी. मुलांनी सुरुवातीला संगीताच्या प्रक्रियेचा आनंद घेऊन ऐकणं, त्यावर मुक्त हालचाली करणं आणि त्यांना प्रक्रियेचा निखळ आनंद मिळणं महत्त्वाचं ठरतं. धन्यवाद.